आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची. आज पहाटे पंढरपूर येथे आषाढी एकादशी निमित्तानं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे समवेत शासकीय महापूजेचा मान बागलाण तालुक्यातील अंबासन येथील आहिरे दाम्पत्याला मिळाल्यानं तालुक्यात भक्तिभावाचं वातावरण निर्माण झालंय. तालुक्याला प्रथमच हा मान आहिरे कुटुंबियाच्या रूपानं मिळालाय. त्यावेळी आहिरे कुटुंबाच्या चेहऱ्यावर विठुराया प्रसन्न होऊन वारी सत्कारणी लागण्याची भावना निर्माण झाली होती. गेल्या काही वर्षांपासून बागलाण तालुक्यातील अंबासन येथील वाळू शंकर अहिरे बाळू शंकर अहिरे वय पंचावन्न, त्यांची पत्नी आशाबाई बाळू अहिरे वय पन्नास हे आपल्या संपूर्ण परिवारासोबत नियमित न चुकता एस टी महामंडळाच्या बसवर पंढरपूरला विठुरायाच्या दर्शनासाठी जात असतात. तिथे कितीही गर्दीचा महापूर असला तरी ते कधीही मुखदर्शन घेऊन आपल्या घरी परतले नाही. यावर्षीही त्यांनी वारीला जायचा निर्णय घेऊन पंढरपूरच्या दिशेनं रवाना झाले. सोमवारी मध्यरात्रीच्या सुमारास त्यांनी दर्शन रांगेत उभे राहिले होते. आज पहाटेच्या सुमारास मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आपल्या पत्नीसोबत पंढरपूर येथील विठ्ठल मंदिराच्या मुख्य गाभाऱ्यात शासकीय महापूजा करण्यासाठी दाखल झाले असता त्यांच्यासोबत शासकीय महापूजेचा मान आहिरे दाम्पत्याला मिळाल्याने सुरुवातीला ते थोडे भेदरले, पण साक्षात विठ्ठलानं आपल्याला चमत्कार घडवला आहे ही भावना डोळ्यासमोर ठेवून त्यांनी या महापूजेत सहभाग नोंदवला. त्यांच्यासमेत आई त्यांची आई, वडील व भाऊ सह पूर्ण परिवार उपस्थित होते. आज आषाढी वारीचा सोहळा आहे. पंढरपूरची नगरी हरिनामाचा गजरात तल्लीन होऊन विठुरायाचा जयघोष करीत आहेत. देश विदेशातून अनेक भाविक लाडक्या विठुरायाच्या दर्शनासाठी गर्दी करत आहेत. त्याचप्रमाणे तिथे अनेक माध्यमांचे प्रतिनिधी उपस्थित आहेत. त्यांनी अहिरे प- परिवाराची मुलाखत घेतली असता त्यांनी आनंदाचा भरात अहिराणी भाषेत संवाद साधला. हे विशेष बागलाण ता वृत्तांतासाठी संतोष जाधव.